नरखेड येथे तेली पंचकमिटीजवळ सचिन भाऊ कटारे यांच्या घरी अ, अचानक आग लागली आणि अ, वेळेवर अ, फोन लावताच नगर परिषद नरखेड प्रशासनाची या ठिकाणी अग्निशामकची गाडी आली आणि आग विझ विझवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे.
शकता
तुम्ही पाहू शकता.
धूर निघत आहे घरातून. संपूर्ण माहिती तुम्हाला मी देत आहे. संपूर्ण नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहे. आग विझवण्याचा मात्र या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. आग कशामुळे लागलेली आहे हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. नगर परिषदेला फोन केला असता अ, अवघ्या दोन मिनिटात या ठिकाणी अग्निशामकची गाडी आली आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आग विझवण्याचे या ठिकाणी काठोकाठ प्रयत्न सुरू आहे. आता किती वेळ किती वेळामध्ये ही आग आटोक्यात येते याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे. मात्र जवळपास घरातील सर्व सामान या ठिकाणी जळून खाक झालेले आहे. नागरिक या ठिकाणी कुठलाही अ, आग प्रयत्न या विझवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताय, ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने. तुम्ही पाहू शकता सचिन कटारे यांच्या घराच्या पहिल्या मजल्यावर ही आग लागलेली आहे. आता ही आग अ, सिलेंडरमुळे लागली आहे की अ, शॉर्ट सर्किटमुळे लागलेली आहे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही, पण आग विझवण्याचा मात्र पूर्ण प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. ज्या ज्या प्रकारे होईल त्या त्या प्रकारे नागरिक या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही पाहू शकता अजूनपर्यंत जवळपास अर्धा तास झालेली आग लागलेली आहे, पण अजूनपर्यंत आग आटोक्यात आलेली नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण नरखेड या ठिकाणी जमा झालेला आहे ही आग आटोक्यात आणण्यासाठी आणि जो प्रयत्न होईल तो प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. अग्निशामक या ठिकाणी अ, युद्धस्तरावर काम करताय. अ, या ठिकाणी आत्ताच मला नुकताच माहिती मिळाली आहे की स्व- आता जवळपासच घरी अ, पूजा झाली होती आणि कापूर जळाला असं त्यांचं म्हणणं आहे आणि घरी ही आग लागलेली आहे. तुम्ही पाहू शकता हा धुळाचा लोट सगळीकडे पसरलेला आहे. काय त्यामुळे लागली काय माहिती आहे का? अजूनपर्यंत आग संपूर्ण ही विझलेली नाही. नगर परिषदचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून अ, युद्धस्तरावर काम सुरू आहे. लवकरात लवकर आग विझवण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. तुम्ही पाहू शकता मागच्या खिडकीतून या ठिकाणी धूळ निघत आहे, पण अजूनपर्यंत आगीचं कारण स्पष्ट झालेलं नाही. प्रयत्न चालू आहे आग विझवण्याचा. घराच्या दुसऱ्या मजल्यावर ही आग लागलेली आहे, मात्र आग अजूनपर्यंत विझलेली नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संपूर्ण नागरिक या ठिकाणी प्रयत्न करताय आग विझवण्याचा. छत्रपती शिवाजी युवा संघटनेचे सदस्य सुद्धा या ठिकाणी आलेले आहे, जे मदत होईल ती मदत करण्यासाठी.
जवळपास अर्धा तास झालेला, अजूनपर्यंत आग ही आटोक्यात आलेली नाही. कारण स्पष्ट झालेलं नाही की कुठल्या कशामुळे ही आग लागलेली आहे. तरी पण या ठिकाणी नागरिक आणि नगर परिषदेचे जे कर्मचारी आहे ते अग्निशामकची जी गाडी घेऊन आलेली आहे आणि आग विझवण्याचा प्रयत्न करताय या ठिकाणी. पण जवळपास संपूर्ण घरातील सामान जळून खाक झालेले आहे. सध्या पोलीस कर्मचारी या ठिकाणी आले आहे ही गर्दी सांभाळण्यासाठी की कुठल्याही प्रकारची या ठिकाणी धांदल होणार नाही. तुम्ही पाहू शकता थोडा उशीर झाला या ठिकाणी, तरी पण या ठिकाणी आपली यंत्रणा सांभाळण्यासाठी पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेले आहे. ताई, मला सांगा ना, आग कशामुळे लागली, काय झालं नेमकं सांगा ना, सांगा ना.
नाही माहितीच नाही, माहिती काहीच नाही माहिती.
काहीच नाही माहीत. जी मदत होईल ती मदत या ठिकाणी नागरिक करत आहे. आग ही आटोक्यात आणलेली आहे. आग विझवण्याच्या प्रयत्नामध्ये मुरली कटारे नामक व्यक्ती हा आगीमध्ये संपूर्ण भाजलेला होता आणि त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय नरखेड या ठिकाणी आणले असता त्याच्यावर त्वरित उपचार करून त्याला नागपूर या ठिकाणी दाखल करण्यात आले. पण आगीचं कारण अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. एकंदरीत नरखेड येथील सचिन भाऊ कटारे यांच्या पहिल्या मजल्यावर या ठिकाणी ही आग लागलेली होती आणि सुदैवाने कुठलीही या ठिकाणी जीवितहानी झालेली नाही. मात्र घरातील सर्व सामान हे जळून खाक झालेले आहे.
या ठिकाणी पोलीस स्टेशन नरखेडचे पी I साहेब कदम साहेब या ठिकाणी घटनास्थळी पोहोचले आणि या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.